मित्रांनो, आता मी औरंगाबादला आहे. इथे खा- अन्नपूर्णा Hotel आहे, तर तिथे मी जेवायला चाललो आहे. तर मी तुम्हाला घेऊन जातो. हे बघा, हे अन्नपूर्णा Hotel आहे.
तुम्ही पण थाळी खा. एकच घ्या तुम्ही, नाहीतर तर बाहेर रेस्टॉरंट आहे.
काय रोटी? नहीं नहीं, ये रोटी अरे जाड़ा कितना है देखना, जाड़ा कितना है ये साइड से पूरा जाड़ा है.
कांदा नाही दिला. हं. असा मागाशी व्हिडिओ चालू पाहिजे होता, है ना? सीसीटीव्ही.
सीसीटीव्ही आहे.
हा?
हे काचेची आहे. हे हे पिऊन घे पहिले. आईस्क्रीम.
मित्रांनो, आता जेवण वगैरे आमचं छान झालंय. एकशे ऐंशी रुपये थाली होती, त्यामध्ये अनलिमिटेड जेवण होतं. आणि अं, जे आता तुम्ही पहिले पदार्थ थाली जी बघितली ती सर्व अनलिमिटेड होती. आणि आम्ही एकदम अं, भूक अं, एवढं जास्त ओव्हर फ्लो जास्त जेवलो आहे. हा आमचा मित्र आहे संदेश सकवे, त्यानं तर जास्तच खाल्ले, रोट्या जास्त खाल्ले, <laughs> त्याला उठवत पण नाही. आणि अं, आता त्यांनी हे दिलेलं होतं आईस्क्रीम, तर ते आता आईस्क्रीम दिलेत. तर तुम्ही पण अनलिमिटेड थाली जर असेल तर त्यामध्ये आईस्क्रीम आधी लास्टला सर्व जेवल्यानंतर आईस्क्रीम बघा, असेल नसेल तर तुम्ही मागून घ्या. तर व्हिडिओ कसा झाला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ सबस्क्राईब जरूर करा. भेटूया असेल एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद, बाय बाय.